नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आलेत ते भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून नवीन बैल आणि नवीन वासरं या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, फडतरवाडीचा शाहीरसुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. कोणासोबत पळणार आहेत? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रताप देशमुख.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
साहेबराव.
साहेबराव आलाय मित्रांनो या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. देख नाही वासरू एकदम. किती महिन्याचं आता?
आत्ता 15 महिने.
15 महिन्याचं. बरं बरं, गाव कोणतं म्हटलं? गोपूज. कसं नियोजन वगैरे, पायरा वगैरे कोणाचं?
दारपुडीकरांचा सर्जेराव आहे.
बरं, चांगला पायरा आहे आज. पेडगावच्या पूर्वी एक रेसल म्हणावं लागेल, रेसल नाही म्हणता येणार, एक रंगीत तालीम म्हणता येईल, कारण रेसल म्हटल्यावर एकच फेरा येतो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि वासरू कुठं राहिले, मैदान वगैरे कुठली झाली?
वासरू 1 तारखेला चोराडला शिरसोडीच्या रायफलच्या गटात सामना केला होता.
बर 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 बर, गटामध्ये सामना केलेला त्यावेळेस. बर, चांगलं पळते म्हणजे कोणत्या कांदी पळते?
दोन्ही खांदी.
दोन्ही कांदी. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नाव संकेत चव्हाण.
बरं, गाव कोणतं?
दारपुडी.
दारपुडी. आज कोणतं वासरू बैल आणलाय कसं काय?
पिस्टन आणि
पिस्टन आलाय मित्रांनो. आणि पलीकडचा तुमचाच आहे का?
हा, रायफल.
रायफल पण आलाय बघा. एकाच दावणीचे दोन्ही?
हा, एकाच धावणीचे.
बर बर, कसं नियोजन आज काय?
नियोजन सोन्या ड्रायव्हरने केलं.
बरं, आज काय संपूर्ण किती मेंबर आलेत काय?
मेंबर अजून लय याचे.
भरपूर आहेत.
आता एक हिस्सा आहे फक्त, अजून चार हिस्सा आहे.
बर. ही घरची गाडी पळणार का वेगळे पहिले?
नाही, ड्रायव्हरनं पायरा केला बाहेरचा कुठला आता त्यांच्या नियोजनातला आहे.
बर, बर. कशी पेडगावची तयारी काय चालू आहे काय?
पेडगावची तयारी अजून काहीच नाही.
काहीच नाही.
आज होईल काहीतरी.
म्हणजे अडचणी आहेत पायऱ्याला भरपूर.
अडचणी लय अडचणी आहेत.
हा.
काय आता पळून बी अडचणी आहेत. फायनल झालं.
दिवसभरातला किती वेळ जातोय नुसते पैरे करण्यामध्ये?
पैरे काय सारखं फोन पायऱ्यासाठी चालू जायचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत. कोण आपलं ह्याचा नंबर घ्या, त्याचा नंबर घ्या, फोन करा,
हा, व्हिडिओ पाठवा, व्हिडिओ घ्या.
चाललंय दिवसभर तेवढाच हा विषय.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं जातं तुमचं? बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
मल्हार आणला आहे.
मल्हार. आज हे नाव काय?
छब्या.
छब्या. हे जर शंभू आणि पलीकडचा मोनेबाई. सगळी कट पाहिजे आहेत का? कट. बर बर, कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार काय?
तर हा
बरं बरं, म्हणजे घरच्या गाडी पळणार आहे. मल्हार आणि मल्हार आणि शंभू पळणार. आणि ह्याचं नाव काय म्हटलं? काय म्हटलं नाव ह्याचं? छब्या. आणि पलीकडचा मोन्याबाई. छब्या आणि मोन्याबाई पळताना दिसणार आहेत. बरं, कशी काय पेडगावची तयारी झाली की नाही मैदानाची? घरचीच गाडी पळवणार आहे पेडगावला, पण वेगळा पायरा असणार. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हो.
नमस्कार.
गाव कोणतं?
मुंबई.
बरं, आज कोणतं बैल आणलं काय?
रायफल पक्ष घातला.
रायफल पक्ष आला मित्रांनो, त्यांचा घरचा साज आहे बघा. आज काय कसं नियोजन, का घरचा साज पडणार?
नाही नाही, याला पायऱ्या आहे वासरू आदत.
बर बर बर, कुठल्या पायरा आहे काय?
पक्षाला. हा इथलाच आहे कुठला तरी.
बर बर बर, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नेरकरांचा सुंदर पण आलाय बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. सेम गोटचा सर्जा वाटते लहानपणीचं. कसं काय आपलं घरच्या गायचं आहे का? घरच्या गायचं आहे. अरे वा, कुणासोबत पायरा आहे कसं काय?
पुसेगावच्या बापूंच्या बैलाला पक्ष.
बरं बरं, नाव काय तुझं? पक्षाबरोबर. पक्षासोबत पाळणार आहे मित्रांनो सुंदर आज.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पिंपरी.
बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
तुफान जाईना.
तुफान आलाय मित्रांनो आणि रैना आलाय. गाव कोणतं म्हटलं?
रहिमतपूर.
रहिमतपूर पिंपरी. आज कसं नियोजन पायरा वगैरे काय?
ह्याचं नियोजन बलमा आहे.
कुठलं?
कुठला बलमा आहे रे? हिंगणगावचा बलमा.
हिंगणगावचं बलमा. आणि ह्याचं?
त्याचा किरतोडीचा राम आहे.
बरं बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा पण दाखल झालाय बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. भुंगा. विठ्ठल नाना भेटलेले आहेत. नाना नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला भुंगाला घेऊन आलात?
भोंगा.
बर बर बर, कसं नियोजन पायरा वगैरे शेटनी गेलाय? किती वेळ गटात तरी पळताना पाहायला भेटणार?
अजून नाही, तशी निघालीच नाही अजून.
बर बर. मला वाटतंय भुंगा केव्हा आलाय आता? म्हणजे गॅप भरपूर मिळाला त्याला म्हणून 4-5 दिवस.
4-5 दिवस झाले, 5-6 दिवस झाले.
आजचं मैदान आदतचं हे एक प्रकारे रंगीत तालीम असणार आहे पेडगावच्या आदतच्या मैदानाची. या मैदानामध्ये गुलाल घेतल्यावर किती फायदा होईल बैलगाडी मालकांना, म्हणजे पेडगावच्या?
भरपूर जणांना फायदा होतो, गुलाल गेले त्याचा फायदाच होते.
बरं बरं, चालतंय ना ना, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अक्षय अक्षय ड्रायव्हर मोळ.
गाव कोणतं?
मोळ.
बरं, आज कोणतं वासरून आणलं काय?
दिवशी आणला.
क्रिश आला मित्रांनो, नाव पण भारी ठेवलं आहे. कुठला पिक्चर तू?
पिक्चरचं काय असं नाव ठेव.
हा, कोई मिल गए.
हा,
बर बर बर, कसा पळ वगैरे कसा आहे काय?
चांगला आहे.
चांगला आहे पळ. कोणत्या खांदी पळतो हा?
तू खाली बोल.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, किती महिने जात?
आता 2 वर्ष झाले.
2 वर्षाचे. बर बर. आज कसं कोणासोबत नियोजन पायरा वगैरे?
माहिती बरं आहे.
कुठलं?
सातवड्यात माहिती आहे.
बर बर बर, चांगला पायरा आहे आज.
हो, आज आता बघू काय, चांगलीच अपेक्षा.
आज काय अपेक्षा आहे काय? बर बर, पेडगावला पळणार आहे वासू?
हो.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गुरसाईचा वादळ सुद्धा आलाय बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं नाव काय ते? रावण. बर बर बर, भाऊ भाऊ आहेत का दोन्ही? अरे वा, आज काय गावचंच मैदान, काय अपेक्षा आहे जोडीकडून काय?
काय राहिली
बर बर. ही भाऊ भाऊ पळाली का जोडी यापूर्वी?
नाही अजून.
पहिल्यांदाच नियोजन केले. बर बर, आज का बरं भाऊ भाऊ पळवायचाच निर्णय का घेतला? कारण मला वाटते पैर आहेत का वेगळे वेगळे आहेत?
नाही बाबा, नाही पैरा आहेत दोघाला. वेगवेगळे पैर.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मला वाटते एकाच गायची आहेत का कसं काय? दोन्ही पण वेगळे वेगळे.
नाही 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 नाही, वेगवेगळे.
बर बर, फक्त एकाच दावणीचे असले मग भाऊ भाऊ.
हा, एकाच.
चालते.
ह्यांनी आदतला हिंद केसरी आणि तो आता आदतला धुमाकूळ घालतोय.
कोण रावण हिंद केसरी झाला का? बरं बरं. कोणत्या मैदानात?
पेडगाव.
पेडगावला. अरे वा, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, खटावकरांचा नंद्या सुद्धा आला बघा या गुरसाईच्या मैदानामध्ये. काय बॉस लिहिले?
घरचा आहे आपला.
घरचा बैल आहे काय? अरे वा. कोणत्या गांधी पोहतो? दोन्ही गांधी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरसाईचा शंकर पण आला बघा या गुरसाईच्या आदतच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
मळ्या.
मळ्या आलाय. आणि पलीकडचं वासरू नाही माहीत. तुमचं मळ्या आहे काय? बरं बरं. कसं आहे, पायरा वगैरे कोणासोबत आहे?
पायरा काय माहित नाही, भावाला माहित.
भावाला माहिती. बरं बरं. किती मैदान झालीत का यापूर्वी? पळलाय का?
पळला एक दोन महिने.
दोन मैदान पळलाय. काय गट वगैरे पास वगैरे?
गट पास.
गट पास केला. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.